জম হেল্ল' তুমি ফোন আছে পাৰক্ৰম তো কাম তুমি ঠিক আছে ভাল তাৰ জানু না

मी काय म्हणतो हॅलो हा मी काय तुम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला सगळं माहिती बसंत मेट्रण सगळे या तुम्ही तुम तुम? तुम काय करा त्याला आता जे मार आणखी पण ते करा पण आता हातभर तुम्ही या मेळावा गळा मार बिरु ना काम येऊ तर आता जे मारले ते मारलं मारला तिथे मी बरं मारलच काय मग म्हणून आपण बरे आम्ही तुम्ही तुम तुम तुम